साहेब नमस्कार नमस्कार साहेब काय नाव तुमचं माझं नाव काळ सिद्धेश्वर निंगनगौड बेरागार ओके कुठे राहिला तुम्ही गोष्ट कनेरी मठ कनेरी मठ कोल्हापूर कोल्हापूर अच्छा वय किती आहे तुमचं माझा त्रेचाळीस वय आहे त्रेचाळीस वर्ष वय आहे ओके का तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या संस्थेकडून प्रोड घेतला होता मला गेले अकरा वर्षापासून शुगर होती बरं आणि माझी शुगर याची बी वंशी माझा अकरा पॉईंट चार होतं गेल्या महिन्याचे गेल्या महिन्यामध्ये कोणता प्रोड तुम्ही हा प्रोड घेतला होता हा प्रोड एन ई घेतला होता, गेतला होता। किती दिवस वापरलाय एक महिना झाले एक महिना पाच दिवस झालं होतं तर मी चेक केलं रिपोर्ट तर माझा शुगर अष्ट्याहत्तर अनवश्य पोटी हाच रिपोर्ट आहे तुमचा हो हा मोबाईल तुमचाच आहे हो ओके याच्यामध्ये तुमचा रिपोर्ट दिसतोय जेवणापूर्वीचा अष्ट्याहत्तर सेव्हन्टी एट आणि जेवणानंतरचा एकशे सत्तावीस हा आमचा प्रोडक्ट एक महिना वापरल्यानंतर जरी पोहोचतो ओके आणि एच बी एवन सी माझं एच बी एन आहे का ते आहे एक मिनिट दाखवा बघू जरा हा एच बी एवन सी आहे आधी तुमचं एच बी एवन सी किती होतं अकरा पॉईंट चार अरे बापरे अकरा पॉईंट चार होता आता फक्त पाच पॉईंट आठ आला आहे किती दिवसामध्ये आला आहे एक महिन्या पाच दिवस ही रिपोर्ट तुमच्याकडे आहे ना पहिला ही रिपोर्ट आम्हाला पाठवा हो। एक महिन्यामध्ये अकरा पॉईंट चारचा पाच पॉईंट आठ वर म्हणजे जवळपास सहा पॉईंट एचबी हो। कमी आलाय हो। खूप खूप अभिनंदन तुमचं डॉक्टरने गोळ्या बंद केल्या व्हेरी गुड डॉक्टरच्या गोळ्या कुठल्या गोळ्या चालू होत्या तुम्हाला जिमर पी वन सकाळ दुपार संध्याकाळ तीन होत्या एक महिन्यानंतर आमचा प्रोडक्ट वापरला रिपोर्ट नॉर्मल आला त्रास लागला मला गोळ्या गोळ्यांचा परत त्रास व्हायला मग सरांना दाखवला सरांनी मग बंद केलं आता गोळ्या बंद करून किती दिवस झाले तीन दिवस झाले तीन दिवस तीन दिवस तुम्हाला कुठलाही त्रास वगैरे हो झालेला नाही काही नाही त्रास व्हेरी गुड म्हणजे डी आणि टी या दोन गोष्टींच्या माध्यमातून ह्या प्रोडक्टच्या माध्यमातून शुगर तुमची पूर्णपणे नॉर्मल झाली अकरा वर्षाचा त्रास कमी झाला सध्या तुम्ही मला वाटतं पी आर ओपन झालेले आहात हो हो ओके ओके तुमचं काय कॅन्टीन आहे का माझं हॉस्पिटलमध्ये कॅन्टीन आहे पेशंटचं फूड सप्लाय आणि बाहेरचं करतो ओके तुम्ही आता लोकांनाही आपला रिपोर्ट सांगायला चालू केला हो हो आणि आज तुम्ही काय प्रोडक्ट न्यायला आला होता हो दहा प्रोडक्ट न्यायला आलो त्याची ऑर्डर आहे तुम्हाला हो ओके okay, गुड तुमचा रिपोर्ट ही लोकांना दाखवा तुम्हाला पडलेला फरक ही लोकांना सांगा आणि हा जो त्रास तुम्हाला अकरा वर्ष होता जेवढे लोक आहेत इतरांना पण ह्याच्यातून मुक्ती मिळावा अशी माझी इच्छा आहे व्हेरी गुड व्हेरी गुड तुम्ही बरे झालात असंच अनेकांनाही आपण संस्थेच्या माध्यमातून बरी करूया आणि आमच्या अभियानाचे हात की तुम्ही बळकट करावी अशी आमची विनंती आहे